हां.
हॅलो.
हां, हॅलो.
हां.
हा, एक मिनिट हा, मी देतो साहेबांना.
हो हो हो, प्लीज.
हां.
हो.
हॅलो.
हॅलो.
आवाज मोठा कर. हॅलो.
हॅलो.
हां साहेब.
हां,
कोण?
डॉक्टर चौधरी बोलतो सर, नमस्कार.
हां नमस्कार साहेब, बोला.
आणि अत्यंत आपले आभार सर, शेवटच्या क्षणी तुम्ही ते म्हणजे करून दिलं आणि आपल्यामुळे बाकी सगळ्या कॉलेजचं झालं सर.
हां. हो, चांगलं झालं, चांगलं. काय झालं, तुम्ही त्या दिवशी माझ्याजवळ टिप्पणी दिली.
तर सर 100 सीट म्हणजे टोटल महाराष्ट्रामध्ये आता 800 सीट वाढल्या सर.
हो हो, चांगलं झालं.
आणि याच वर्षापासून प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे सर, आता लगेच 15 दिवसात.
चला, आमच्या जालन्याच्या दृष्टीनं चांगली गोष्ट आहे.
सर नाही सर, केवळ म्हणजे it's because of you तुम्ही ते शेवटी अगदी ऐन वेळेला इंटरव्हेन केलं आणि आता हे खूपच आपले आभार सर त्याबद्दल.
हो हो. नाही, काय झालं, तुम्ही त्या दिवशी आले आणि मला टिप्पणी दिली की केंद्र सरकारकडे नड्डाजीचा हा हा विषय लांबला आहे.
हो हो सर, हो हो सर,
त्यानंतर त्याच दिवशी नड्डाजी मुंबईला होते. मला नड्डाजी म्हणले की तुम्ही दिल्लीला या, इथं आता मला काही बोलता येणार नाही.
हो सर,
मला त्यांनी दिल्लीला बोलवलं आणि मी त्यांना सांगितलं की जालन्याच्या दृष्टीनं ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि केंद्र सरकारनं दिलेला हा पैसा आहे.
हो हो सर, हो सर, हो सर,
केंद्र सरकारने त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन राज्याला जे कॉलेज दिले त्यापैकी एक जालना आहे.
हो सर, हो
तर त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला एवढे हे शीटचा प्रॉब्लेम इथून दूर करून द्या. त्यांनी डिपार्टमेंटला बोलवलं, सगळ्या मिटिंग केली आणि ते म्हणले एक ही जालना क्यों सबको करा दो, आणि त्यांनी सगळ्या कॉलेजचं करून टाकलंय बघा त्या दिवशी.
हो सर. अच्छा, बरं. हो सर, आणि कसं आहे ते मिनिस्ट्रीने आदेश नॅशनल मेडिकल काउन्सिलला आणि परमिशन द्या म्हणून मिनिस्ट्रीने सांगितलंय सर आता त्यांना.
हां. हो हो.
आणि ते लेटर आज येईल आणि मिनिस्ट्रीचं लेटर कालच आलंय सर, मी ते व्हॉट्सअप करतो सर तुम्हाला.
केंद्र सरकारचं पत्र आहे ना ते?
हो सर, केंद्र आहे सर ते. हो
केंद्र सरकारचं आहे ना?
हो, केंद्र सरकारने सर मेडिकल काउन्सिलला आदेश दिले की सगळ्या कॉलेजेसना तुम्ही परवानगी द्या म्हणून.
हो हो हो, ते म्हणलेच होते तशी बैठकीमध्ये.
हो सर, हो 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 सर, हो.
चला, तुमचाही तुम्ही जरा बरा पाठलाग केला माझ्या मागं, त्याच्यामुळे ते होऊन गेलंय.
नाही सर, नाही.
आणि काय होतंय, अधिकारी लोक काय करतात, पत्रावर पत्र केल्यापेक्षा फेस टू फेस भेटल्याशिवाय प्रश्न सुटत नाही.
हो हो सर, खरं आहे.
आणि तुम्ही त्या दिवशी आले, मला ती टिप्पणी दिली, त्याचा फार मोठा फायदा झाला.
हो
चला, जालन्याला कॉलेज मिळाल्याचा आनंद सगळ्या जालनावासियांना आहे आणि तुमचंही अभिनंदन.
हो सर, हो, धन्यवाद.
चांगलं करा.
खरं श्रेय म्हणजे आता सर बसूया सर.
एकदा मी आलो की आपण बसू. अजून काही जर अडचणी असतील, अजून काही अडचणी असतील तर मला सांगा.
हो सर, सर जरूर सांगतो सर. हो सर, हो हो
हो जरूर. त्यात काही राजकारण करायचं नाही आपल्याला. आपल्याला आपल्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवू आपण.
सर, सर सर सर, अगदी अगदी अगदी.
चालेल, ठीक ठीक, ओके.
हो, येतो सर एकदा, हे एक दोन दिवस थोडेसे गडबडीचे आहेत सर, एकदा येतो सर आपल्याला भेटायला.
नक्की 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 नक्की, ओके ओके हो welcome.
हां सर, धन्यवाद सर परत एकदा. हां चालेल, thank you, thank you.